नमस्कार मित्रांनो, बिंदू नामावलीच्या कामाला वेग आलेला आहे. शिक्षण आयुक्तांच्या याबाबत म्हणणं काय आहे आणि सातारा आणि अहमदनगरचे वेळापत्रक बिंदू नामावलीच्या कामाचे अद्ययावतीकरणाचे ते आपण आता या व्हिडिओमधून पाहू. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिक्षकांची महाभरती होणार आहे. यामध्ये बिंदू नामावलीच्या कामाला वेग, आगामी भरतीत मराठा आरक्षणासाठी शासनाकडून पाठपुरावा अशी आशयाची बातमी आहे. औरंगाबादवरनं मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास घोषित करीत सोळा टक्के आरक्षण दिलेलं आहे मित्रांनो. आणि शासनाकडून या ठिकाणी बघा, राज्यातील विभागनीय सर्वच कार्यालयाची बिंदू नामावली करण्याचे निर्देश शासनाने विभागीय आयुक्तांना दिले आहेत. यात आरक्षणाचा टक्का ठरवत बिंदू नामावली निश्चित करण्याचे आदेश विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांनी सर्व विभागांना दिले आहेत, असं या बातमीमध्ये उल्लेख आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहता बिंदू नामावली अद्ययावत करण्याचे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये लगबग सुरू झालेली आहे, कामाला सुरुवात झालेली आहे. आणखीन काही जिल्ह्यामध्ये बिंदू नामावलीच्या कामाला वेग आलेला आहे. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी शिक्षक बिंदू नामावली तयार करण्यासाठी कार्यशाळा आयोजित केल्या जाते. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. बघा, एस ई बी सी वर्गाकरिता आरक्षणाचा तरतुदीनुसार शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावली तयार करण्यासाठी बघा उद दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी जिजामाता अध्यापक विद्यालय सातारा येथे सकाळी अकरा ते पाच या वेळेमध्ये सचिव, अध्यक्ष आणि मुख्याध्यापकांच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. बघा मित्रांनो, अशी माहिती शिक्षणाधिकारी राजेश क्षीरसागर यांनी दिलेली आहे, क्षीरसागर साहेबांनी दिलेली आहे. बघा, एकोणतीस डिसेंबरपर्यंत ही बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घ्यायची आहे. बघा, सकाळी अकरा ते बारा या, या वेळेस संस्थाचे सचिव, अध्यक्ष, मुख्याध्यापकांना मार्गदर्शन, त्यानंतर बारा ते दोन मध्ये माण, खटाव, कराड, पाटण, फलटण, महाबळेश्वर तालुका रोस्टर तपासणी आणि दुपारी तीन ते पाच सातारा, जावळी, वाई, कोरेगाव, खंडाळा तालुक्यातील रोस्टर तपासणी, संध्याकाळी पाच ते सहा या वेळेत रयत शिक्षण संस्था रोस्टर तपासणी करण्यात येणार आहे. असं त्यांचं दिवसाचं वेळापत्रक आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती राजेश क्षीरसागर यांनी दिलेली आहे आणि त्यांनी सर्व कागदपत्रे पुराव्यासहित आणावीत असे त्यांनी आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारची कार्यशाळा आहे, तीही आपण बातमी. महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावली अद्ययावत करण्याचे आदेश दिलेले आहेत. दिनांक एकोणीस बारा दोन हजार अठरा ते एकवीस बारा दोन हजार अठरा अखेर खालीलप्रमाणे शिबिराचे आयोजन अहमदनगर या ठिकाणी केलेले आहे. बघ, शिक्षणाधिकारी माध्यमिक लक्ष्मण पोले साहेबांनी या ठिकाणी नियोजन दिलेलं आहे आणि त्या नियोजनामध्ये बघा निर्देशाप्रमाणे बिंदू क्रमांकाप्रमाणे बिंदू नामावली रजिस्टरचे अद्ययावत लिखाण करून तशी सुधारित बिंदू नामावलीची प्राथमिक तपासणीसाठी उपस्थित राहावे असं त्यांनी आवाहन केलेलं आहे, आदेश दिलेले आहेत. आणि तालुकेवाईज त्यांनी नियोजन या ठिकाणी दिलेलं आहे. एकोणीस बारा दोन अठरा जामखेड, पाथर्डी, शेवगाव, श्रीगोंदा, कर्जत आणि पारनेर. वीस तारखेला नेवासा, कोपरगाव, राहुरी, राहता आणि एकवीस तारखेला अकोले, संगमनेर, नगर व नगर शहर आणि श्रीरामपूर. या ठिकाणी मित्रांनो, खरोखर शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावली अद्ययावत करण्याची प्रशासनाची घाई आणि लगबग सुरू झालेल्या युद्ध पातळीवर त्यांचे प्रयत्न चालू आहेत मित्रांनो, जेणेकरून शिक्षक भरती लवकर व्हावी आणि रिक्त जागांची माहिती पवित्र पोर्टलवर अद्ययावतपणे भरता यावी हा सर्वांचा उद्देश आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.